नमस्कार. मे महिन्याला सुरुवात झाली असून तापमान वाढीमुळे पहिलाच आठवडा खूप त्रासदायक ठरत आहे. उकाड्यामुळे नागरिक हैराण झाल्यात, अंगातून घामाच्या धारा निघत आहेत. या आठवड्यामध्ये राज्यात उष्णतेची लाट कायम राहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. एकीकडे सूर्य आग ओकतोय तर दुसरीकडे अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस पडत आहे. राज्यामध्ये सध्या ऊन पावसाचा खेळ सुरू आहे. वाढत्या उष्णतेमुळे राज्यात उष्माघाताचे रुग्ण देखील वाढत आहेत. त्यामुळे उष्णतेची लाट लक्षात घेता नागरिकांनी काळजी घ्यावी असे आवाहन हवामान खात्याकडून केलं जात आहे. हवामान खात्याकडून दिलेल्या माहितीनुसार राज्यातील उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागांमध्ये उष्णतेची लाट कायम राहणार आहे. मुंबई शहर आणि उपनगरामध्ये उष्णतेची लाट कायम राहील. मुंबईमध्ये कमाल तापमान 38 अंश सेल्सिअस आणि किमान तापमान हे 27 अंश सेल्सिअस इतकं राहील. तर कोकणात उष्ण आणि दमट असं वातावरण राहील. राज्यातील उष्णतेची लाट लक्षात घेता नागरिकांनी दुपारच्या वेळी घराबाहेर पडू नये, सुती कपड्यांचा वापर करावा, जास्तीत जास्त पाणी प्यावे असे आवाहन केले जात आहे. एकीकडे हवामान खात्याने राज्यातील अनेक भागांना उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलाय तर दुसरीकडे काही ठिकाणी पाऊस पडण्याची देखील शक्यता आहे. राज्यातील विदर्भ आणि मराठवाड्यातील काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलाय. विदर्भामध्ये सध्या कमाल आणि किमान तापमान सामान्य आहे. या ठिकाणी उष्णतेची लाट देखील सामान्यच राहणार असल्याचं हवामान खात्याने सांगितलंय. दरम्यान देशामध्ये देखील वाढत्या तापमानाचा परिणाम पाहायला मिळत आहे. भारतातील हवामान खात्याने देशभरातील वाढत्या तापमानामुळे अनेक राज्यांमध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलाय. भारतातील विविध भागात तीव्र उष्णता राहील आणि तापमान साधारणतः 44 ते 47 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. उष्णतेची लाट लक्षात घेता नागरिकांनी काळजी घ्यावी असे आवाहन देखील करण्यात येत आहे.